तुमच्याकडे किती शेत आहे आणि किती खर्च आलेला नाही आणि कापसाला किती भाव पाहिजे?
पाच एकर शेती आहे. हा, कापसाले भाव आता न सहा हजार सात हजार रुपये आहे आणि पहिले भाव होता चौदा हजारापासून. आता भाव काहीच नाही. शेती काही परवडून नाही राहिली आम्हाला. सावजं डुकरं खूप हैसान होऊन राहिले. सावजं डुकरं एवढे खाऊन टाकते आणि आम्हाला काय अर्जंट भाव. पाच एकरा म्हणजे आज सात आठ क्विंटल कापूस होते या सावजाचे. कसं करायचं? तुरी सफा खाऊन टाकल्या सावजाईनं. आम्हाला शेती काही परवडून नाही राहिली. याच्या म्हणजे आता का करावं ना का नाही, लग्न करावं का का करावं का घरं बांधावं का नाही बांधावं, आम्हाला मोठा विचार आला आहे.
अ, तुमच्याकडे किती शेती आहे?
नऊ एकर.
किती खर्च आला?
खर्च आला चार एक लाख.
आणि अं, सरकारकडे का मागणी आहे? तुम्हाला किती भाव भेटायला पाहिजे कापसाले?
आम्हाला दहा हजार रुपये खर्चाच्या दृष्टीनं.
यावर्षी कापसाला भाव नाही, तुम्ही काय सांगू शकता?
हॅलो, मागच्या वर्षीचे साडेआठ हजार होते, यावर्षी साडेसहा सातच्या अंदरच कापूस आहे. आम्हाला परवडत नाही आणि करायचं कसं? खर्च वाढत आहे आणि समोर वर्ष वाढत आहे आणि भाव कमी होत आहे. म्हणजे महागाई ही वाढते एका गाडीवर येते <laughs> असं म्हणतो मी. हे पहा ना, एवढाले फुटून आहे, मजूर सापडत नाही, नुकसान आहे, जंगली प्राणी आमचे नुकसान करत आहे. काय करायचं? भाव पाहिजे आम्हाला, परवडत नाही या भावात.
तुमच्याकडे किती एकर शेती आहे आणि किती कापसाला खर्च आला आणि कापसाचे भाव आता तुम्हाला परवडत आहे का, सांगा.
आम्हाला काही भाव पडून आला, पण काही तरी पेरा लागते म्हणून पेरा लागते. कमीत कमी या कापसाला भाव चौदा हजार ते बारा हजारपर्यंत पाहिजे होता. मार्केटले कापूस नेल्यानंतर तिथे बी ऑपरेशन केल्यावर दोनशे रुपये क्विंटल मागं कमी करते. याकरिता सरकारचं इकडे तिकडे काहीच लक्ष नाही शासनाचं. म्हणून माझं म्हणणं असं आहे की शासनानं या कास्तकाराकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं आणखीन. आणि आमच्याच भरोश्यावर सर्व हे जगून राहिले. ह्या जग त्या कास्तकाराच्या भरोश्यावर आहे. बाकी काही शिल्लक नाही. खताचे भाव वाढले, युरिया सोपलाचे भाव वाढले, हं? फवारणीचे औषधं वाढले. मग आम्ही करायचं कसं का? कमीत कमी भाव आम्हाला चौदा हजार बारा हजारपर्यंत पण कापसाचा भाव प्रति क्विंटल पाहिजे. कापसाची याचे समजा आमच्या हजार रुपये क्विंटल द्यायला लागते. का पूर्ण कापूस आणि सगळी जनता या कास्तकाराच्या भरोश्यावर पोसा लागते. याचा काही विचार शासन करत नाही. त्याच्यामुळे माझं म्हणणं हेच आहे का चौदा हजार ते बारा हजार पण द्या भाव द्यायला पाहिजे. आणखीन या कास्तकाराचं संरक्षण मोदी साहेबांना करायला पाहिजे. हां, त्याच्यावर तर कास्तकार काही बोलू शकत नाही. तुरी म्हणानंतर डुकरं खाऊन टाकते, गहू म्हणानंतर डुकरं फलून देते, चना घरपर्यंत नेऊ देत नाही डुकरं. याचं काही शासनाचं लक्ष नाही. आम्ही तर वागायचं तर कसं वागायचं, कसं काय करायचं कास्तकारी काय? या शासनानं या डुकराकडे किंवा या वनप्राण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हं? अहो, आज जर कोणी बी शेतकऱ्यांना जर डुकर मारला किंवा रोही मारला, काही मारला, तर त्याला धरून तुम्ही कोर्ट कशी लावता? हं? जगाचं तर जगाचं कसं? ह्या विषय सांगून शिन्यानी बाबा मला पटून सांगा हे का असंच राहायचं.
आता कापसाचा भाव आपला तू गव्हाचे भाव दोन हजार रुपये क्विंटल, ह्या काही भाव आहे का? तुरीले भाव पाच सहा हजार रुपये, ह्या काही भाव आहे का? त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे का भाव कापसाले भाव चौदा हजार, तुरीले नाही काहीतरी नऊ दहा हजार. हां, चना आहे, चण्याला चार हजार रुपये भाव. गहू आहे, गव्हाला कमीत कमी नाही काहीतरी एवढे लोक जनता जगवा लागतात, तीन चार तीन चार असा साधारण भाव पाहिजे. सगळं लक्ष शेतकऱ्याकडे नाही, सगळे लक्ष आमदार खासदार सगळ्याचे लक्ष वरत आहे. आम्हाला भाव कुठून का मिळते, कास्तकार काहीच लक्ष नाही. नंतर ते निवडणूक असली म्हणजेच घरपर्यंत पोहोचते. या गोरगरिबाचा किंवा कास्तकाराचा काही विचार करू शकत
अं, याची पराठी पाहू शकता आपण.
हं.
हे आता यांचा किती किती कापूस झाला, किती खर्च आला, आपण याच्याकडून माहिती घेऊ.
हॅलो.
सांगा ना.
मला खर्च कमीत कमी इथं दहा थैल्या लागली आहे चार एकरमध्ये आणि त्याचा खर्च म्हणलं निंदाई झाली, फवारणी झाली, रोजदार राही रोजदार आज कमीत कमी एक लाखाच्या वर जाते आमचा खर्च तसा पाहतो म्हणलं तर. पण नाही निदान तर कापसाले भाव बा आठ नऊ हजार रुपये तरी राहिले पाहिजे बा. आता सरासरी मागच्या वर्षी नऊ हजार रुपये बा भाव भेटला, तसाच यावर्षी निदान साडेआठ नऊ पर्यंत तरी राहिले पाहिजे. तर यावर्षी निदान सातच हजार रुपये आहे आणि सात हजारामध्ये सात हजार दोनशे हमी भाव काढलेले आहे ना. हमी भावापेक्षा बी कापूस खरीदून राहिले तर गव्हर्नमेंट कमी भावामध्ये सात हजार शंभर पन्नास वीस तीस असे. आता हा मागचा कापूस पासष्ट मध्येच घेतला त्यानं सहा हजार पासष्ट मध्ये. हा, आता असे जर भाव भेट असले तर कास्तकार वाचन का मरण? हा, जर सरसकट जरी त्यानं मग हमी भाव जरी लावला आठ हजार रुपये तरी तो कास्तकार जो व्यापारी आहे, व्यापारी लाईन हे तर पाचशे पाचशेनं चढीनं घेणारच आहे. पण याच्यापेक्षा बी तुम्ही समजा कमी खरीदून राहिले ते. तर आमची काही जास्त मागणी नाही बुवा, फक्त काय साडेआठ नऊ जरी जरी भेटले बा तरी लय आहे बुवा या याच्यामध्ये कास्तकारीले म्हणजे न या कापूसाले. सोयाबीन तर समजा सोयाबीनचंही तसंच आहे. सोयाबीन तरी काय भाव घेतला, चार न पाच हजार रुपये खरीदून राहिले आणि त्याची जे थैली पा तर अडीच हजार तीन हजार रुपये बॅग म्हणते एक तीस किलोची वीस किलोची. मग कास्तकाराला का परवडून राहिलं याच्यामध्ये? म्हणून म्हणलं बा आम्हाला हाय भावबाजी भेटायला पाहिजे बा, अशी आम्ही अपश अपेक्षा आहे.
तर याच्या व्यक्तीचं तर आमचं काही हे नाही आहे, पण तुम्हाला जर समजा साडेआठ नऊ हजार रुपये जरी भाव दिला तरी आम्हाला भरपूर आहे आणि भेटायला पाहिजे तेवढा खर्चाच्या हिशोबानं पाहतो म्हणलं तर. आ तसे बोंडअळी आली तर कापूसही होत होत नाही खर्च जाऊन. आता मागूनची बोंडअळी आली आहे, याच्यात काय होणार आहे? कापसाचा पुन्हा घट झाली आणि भावभाजी कमी आणि लाव लागवड जास्त. याबद्दल आता एवढेच बोलतो बा.
तुमच्याकडे किती एकर शेती आहे?
चार एकर.
किती खर्च आला?
एक लाख रुपये.
अं, अं, सरकारकडे का मागणी आहे? कापसाला किती भाव भेटायला पाहिजे?
कमीत कमी बारा हजार रुपये भेटायला पाहिजे.
अं, का का कोणचे कोणचे औषधे फवारली होती?
दोन.
तुमच्याकडे किती शेती आहे?
तीन एकर.
शेतीला किती खर्च आला?
तीस हजार रुपये.
तुम्हाला किती अं, कापसाचे किती रुपये भाव पाहिजे सरकारकडून?
सरकारकडून दहा ते बारा हजार रुपये क्विंटल.